लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आता राज्यात राज्यसभा निवडणुकीची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीनं राज्यसभेची एक जागा अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीला दिली आहे. तेरा जून ही राज्यसभेच्या उमेदवारीसाठी अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे. मात्र राष्ट्रवादीनं अजूनही राज्यसभेचा उमेदवार जाहीर केलेला नाही. आज संध्याकाळपर्यंत याबाबतचा निर्णय होणार असल्याचं सांगितलं जात आहे. बारामती लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांना पराभवाचा सामना करावा लागला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मूळ गाव असलेल्या काटेवाडीतील ग्रामस्थ आता सुनेत्रा पवारांच्या बाजूने एकवटले आहेत. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर नियुक्त करून मंत्री करण्याची मागणी सरपंच आणि ग्रामस्थांनी केली आहे. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घेतल्यास बारामती व पुण्यातील कार्यकर्त्यांना बळ मिळेल असं ग्रामस्थांनी म्हटलं आहे.
आदरणीय सुनेत्रा वहिनींना केंद्रात मंत्रीपद, आदरणीय सुनेत्रा वहिनींना केंद्रात मंत्रीपद, आदरणीय सुनेत्रा वहिनींना केंद्रात मंत्रीपद.
पुण्यातील नारायणपेठ येथील राष्ट्रवादीच्या कार्यालयात नुकताच पक्षाचा एक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला पुण्याचे राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष दीपक मानकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर शहराध्यक्ष दीपक मानकर आणि कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि सर्वानुमते एक ठराव मांडण्यात आला. या ठरावाद्वारे सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर नियुक्ती करून त्यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली.
कार्यकर्ताओं की मांग है, हमने तो की है, लेकिन पूरे महाराष्ट्र में से भी वो मांग आ रही है कि सुनेत्रा भाभी को राज्यसभा देंगे तो अच्छी तरह से काम कर सकते हो। और जो केंद्रीय मंत्री पद का जो चल रहा है तो उसके बारे में भी हम लोगों ने कहा कि अभी महायुति है, ये बड़ा संगठन अपना है, तो इसमें आदरणीय देश के पंतप्रधान मोदी जी उसके ऊपर अच्छी तरह से एक डिसीजन ले सकते हैं।
पार्थ पवार यांचा दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत मावळ मतदारसंघातून पराभव झाला होता. तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांना बारामतीतून पराभवाचा धक्का सहन करावा लागला. या पार्श्वभूमीवर आपल्या कुटुंबातील एका सदस्याचं राज्यसभेच्या माध्यमातून राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न अजित पवार यांच्याकडून केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते नक्की पार्थ पवार यांना संधी देतात की सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील काही पदाधिकारी आणि आमदारांनी छगन भुजबळ यांना राज्यसभेवर पाठवण्याची मागणी केली आहे. छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते असून त्यांना राज्यसभेची संधी द्यावी असं पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. त्यामुळं अजित पवार आता नेमकी कुणाच्या नावाला पसंती देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.